शेष.
आज शेवगाव येथील ग्रामीण रुग्णालय गेवराई रोड वंचित बहुजन आघाडीकडे तालुक्यातून अनेक लोकांच्या तक्रारी आल्यामुळं आज या ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या पद्धतीनं रुग्णांना वागणूक दिली जाते किंवा ज्या सुविधा भेटत नाहीत, त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी तालुका संघटनेच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने आज वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि या ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रामेश्वर काटे यांच्याबरोबर एक तासभर चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्वसामान्य गोरगरीब लोकांना जी सुविधा शासनाकडून दिली जाते त्यामध्ये काय काय आहे ही माहिती जाणून घेतली. त्या अनुषंगाने या रुग्णालयामध्ये ओपीडीची सुविधा आहे, रुग्ण तालुक्यातनं येऊ शकतात. त्याचप्रमाणे डिलिव्हरीची सुविधा आहे, सिझर या ठिकाणी केलं जातं, कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया केल्या जातात. या दवाखान्यामध्ये बालरोग तज्ज्ञ आहे आणि स्त्रीरोग तज्ज्ञ देखील आहे. त्याचप्रमाणे सोनोग्राफीची सुविधा नाही, परंतु शासनानं ती मंजूर केलेली आहे, परंतु अद्यापही सोनोग्राफीसाठी तरतूद झालेली नाही. एक्सरेची सुविधा आहे. त्याचप्रमाणे सुसज्ज अशी डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार लॅब आहे, लॅबोरेटरी आहे आणि सर्व तपासण्या या ठिकाणी केल्या जातात. त्याचप्रमाणे याची एच I व्हीवरती उपचार केले जातात, त्यांना औषधं दिले जातात. टीबी सारखा असा दुर्धर आजार आहे, त्याच्यावरती टेस्टिंग आणि औषधोपचार केले जातात. सगळ्या प्रकारचं लसीकरण होतं, बालकांचं आणि गरोदर महिलांचंही लसीकरण होतं. त्याचप्रमाणे श्वानदंश म्हणजे कुत्रा चावला तर त्याच्यावरती लसी उपलब्ध आहेत, सर्पदंश झाला तर त्याच्यावरती लसी उपलब्ध आहेत. अशा पद्धतीच्या सुविधा या दवाखान्यातून सर्वसामान्य रुग्णांना दिल्या जातात. अँब्युलन्सची व्यवस्था आहे, तीन डॉक्टरचा स्टाफ आहे, अधीक्षक सोडून, परंतु दोन डॉक्टर उपलब्ध आहेत. अशा पद्धतीनं अनेक सुविधा या रुग्णालया माध्यमातून दिल्या जातात. जे ऍडमिट पेशंट आहेत, कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचे किंवा डिलिव्हरीचे, त्यांना सकाळी चहा दिला जातो, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण दिलं जातं. अशा पद्धतीच्या सुविधा या रुग्णालयातून दिल्या जातात. परंतु बाहेर जी काय आमच्याकडे तक्रारी आल्या त्या तक्रारीमध्ये इथं व्यवस्थितपणे पेशंट हाताळले जात नाही, त्यांना सुविधा दिलं जात नाही, कर्मचाऱ्यांकडनं उद्धटपणाची वागणूक दिली जाते, अशा अनेक तक्रारी आलेल्या आहेत. जर रात्रीच्या वेळेस कुणी गरोदर महिला एखादी आली, एखादी भगिनी आली, तर येणाऱ्या ग्रामीण रुग्णालयामध्ये या सर्वसामान्य गोरगरीब समूहातल्याच असतात, श्रीमंत माणसं इकडं कुणी येत नाही. परंतु डिलिव्हरीसाठी आल्यानंतर इथं सांगितलं जातं की बाळ आडवं आलंय, त्यांनी तोंडात त्यांनी सी केलेली आहे, अशा अनेक कारणं देऊन इथून रेफर केलं जातं. अशा अनेक तक्रारी वंचित बहुजन आघाडीकडे आल्यामुळं आज आम्ही हे आंदोलन ठेवलं होतं, परंतु आंदोलन न करता डॉक्टरांनी आम्हाला चर्चेला बोलवलं आणि चर्चेला बोलवल्यानंतर एक तासभर आमची चर्चा झाली. तर म्हणजे दीड वर्ष झालं इथं अँब्युलन्सची व्यवस्था आहे, परंतु डॉक्टर अभावी ती धुळकात पडलेली आहे. जर डिलिव्हरी पेशंट असेल तर खाजगी वाहन करून त्यांना दोन तीन हजार रुपये देऊन गावाकडे जावं लागतं. ड्रायव्हर नाहीये पण अँब्युलन्स आहे. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज आहे. सोनोग्राफी सेंटर पाहिजे इथं. सोनोग्राफीला मान्यता आहे परंतु निधीची तरतूद नाही. डीपीडीसी मधून तो निधी मिळाला पाहिजे, तो मिळाला नाही. ड्रायव्हर मिळाला तर अँब्युलन्स उपलब्ध होऊ शकते, ती धुळकात पडलेली आहे. मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींकडे या भागाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु मला आम्हाला सगळ्यांना आठवते, दहा वर्षामध्ये एकदाही या भागाचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार मोनिकाताई राजळे यांनी कधी या रुग्णालयामध्ये भेट दिली नाही. या भागाचे जे माजी आमदार आहे, जे जिल्हा परिषद अध्यक्ष होते, ते कधी या रुग्णालयामध्ये आले नाही, भेट दिली नाही. काय चाललंय या रुग्णालयामध्ये? जे कुणी पुढारी आहे त्या तालुक्याचे ते देखील कधी चाले नाही, कारण त्यांना सर्वसामान्य गोरगरीब माणसांचं काही देणं घेणं नाही. आणि म्हणून सर्वसामान्य तालुक्यातले गोरगरीब लोक आमच्याकडे तक्रारी करतात आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आमचे सगळे पदाधिकारी आज डॉक्टरांबरोबर, जे इथले वैद्यकीय अधीक्षक आहेत त्यांच्याबरोबर चर्चा झाली, सविस्तरपणे चर्चा झाली, आमचंही समाधान झालं. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर या पद्धतीच्या तक्रारी आमच्याकडे आल्या तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन, आमचं बारीक लक्ष आहे, कारण इथं येणारे सगळे गोरगरीब आहेत आणि म्हणून हे डॉक्टरांना मी सांगून आलो की आमचं लक्ष असणार आहे, लोकांशी प्रतारणा करू नका, पगार दिलेला आहे शासनाने तुम्हाला, त्याच्यामुळे येणारे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना सेवा देण्याचं काम करा, त्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी नक्कीच लागतील. परंतु जर तुम्ही सेवा देण्यामध्ये कुचराई केली तर इथून पुढच्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी सहन करणार नाही, अशा पद्धतीचा इशारा देऊन आम्ही या ठिकाणून आलेलो आहोत. चांगल्या पद्धतीची चर्चा झालेली आहे, आमचं समाधान झालेलं आहे.